धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या 368व्या जयंतीनिमित्त आज Dhule शहरात राजे संभाजी पूर्णाकृती पुतळा निर्माण समिती आणि युवक संभाजी राजे जयंती समितीच्या वतीने माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळेस धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी पूर्णाकृती पुतळा निर्माण समितीचे अध्यक्ष नानासाहेब कदम, जयंती समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रेम सोनार, सचिव अर्जुन पाटील, अभिनय पाटील, ॲडव्होकेट दिनेश काळे, कोमल आभाळे, भाऊसाहेब जाधव, राजेश पवार, राहुल विभांडिक, बजरंग बर्वे, मनोज पवार, प्रवीण सिसोदे, हेमंत भडक, राजू मोरे, नंदू अहिराव आदी उपस्थित होते.
आज 14 मे 2025 छत्रपती संभाजी महाराजांचा जयंती उत्सव छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा निर्माण समिती तसेच विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने आज छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव साजरा करण्यात आला आहे. दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी छत्रपती संभाजीराजे पूर्णाकृती पुतळा निर्माण समितीच्या वतीने भव्य दिव्य असं थाटात छत्रपती संभाजी महाराजांचं लोकार्पण करण्यात आलेलं होतं. त्यानंतर प्रथमतःच छत्रपती संभाजी महाराजांची जयंती उत्सव आज आलेली आहे. या निमित्तानं स्मारक समिती तसेच विविध हिंदुत्ववादी संघटनेच्या माध्यमातून छत्रपती संभाजीराजे युवक शंभू जयंती 2025ची समिती गठीत करण्यात आली. समितीमध्ये विविध राज्य आपलं प्रेम सोनार तसेच अभिनय पाटील अशी विविध पदाधिकाऱ्यांची नेमणूक करून हा जयंती उत्सव आज साजरी करण्यात आलेला आहे. रात्री 12 वाजता 12 वाजून 1 मिनिटांनी भव्य दिव्य असं 12 पथक इथे नेमण्यात आलेलं होतं. तसेच छत्रपती संभाजी महाराजांना पुष्पमाला अर्पण करून विजयी असा हा जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. तसेच आज देखील सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन, तिलक व माल्य अर्पण करून छत्रपती संभाजी महाराजांची जयंती उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. तसेच संध्याकाळी देखील भव्य दिव्य असा लेझर शोची देखील इथे आयोजित केलेला आहे. डीजे आहे आणि मोठ्या जल्लोषात सायंकाळी मी तमाम धुळेकरवासियांना विनंती करतो की आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती सायंकाळी साजरी करण्यासाठी या उत्सवात सहभागी व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराज.
छत्रपती.